ठाकरेंचे शिलेदार रवींद्र वायकरांच्या घरावर ईडीची धाड. जोगेश्वरीतील भूखंड घोटाळ्या प्रकरणी छापेमारी. ईडीचे दहा ते बारा अधिकारी वायकरांच्या घरात ठाण मांडून. जागा वाटपावरून महाविकास आघाडीत दावे प्रतिदावे. Sharad Pawar आणि आमच्याकडूनही राज्यातील अठ्ठेचाळीस जागांची चाचपणी. जागा वाटप बैठकीआधी राऊतांचं सूचक वक्तव्य. अयोध्येत बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठेवेळी मशिदी, मदरसे आणि दर्ग्यांमध्ये श्रीरामाचा जप करा, मुस्लिम राष्ट्रीय मंचाचं आवाहन. मराठा मोर्चा मुंबईला गेल्यानंतर घरं शेतं आम्ही सांभाळू, जालन्यातील महिलांकडून भूमिका स्पष्ट. काही चुकीचं घडल्यास नेत्यांच्या घराला वेढा घालण्याचा सुद्धा इशारा. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडण्याची शक्यता. सात जानेवारी उलटूनही अद्याप डिसेंबरचा पगार नाही. सरकारच्या तीनशे सत्तावीस कोटींची प्रतीक्षा. कोकणात अवकाळी पावसाची हजेरी, आंब्याच्या मोहर गळून जाण्याची भीती, शेतकरी मात्र चिंतेत. सांगलीत एकाच गुन्ह्यात चार जन्मठेप. आश्रमशाळेतील विद्यार्थिनीवर अत्याचार करणाऱ्याला महिला सहकार्यासह सुनावली शिक्षा. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंची माहिती. गोव्यात चार वर्षाच्या चिमुकल्याच्या हत्येचं गूढ वाढलं. सीईओ असलेल्या आईवर हत्येचा आरोप. कर्नाटकात सापडला मृतदेह.